नमस्कार, तुमचा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये P C point Ambernath born for I टीमध्ये. आणि आजच्या या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे एम के सी एलचा एक खूप पॉप्युलर असा एक कोर्स आहे M S C I T, त्याच्याबद्दल सांगणार आहे की दहावी आणि बारावीची सुट्ट्या लागल्या की खूप सारे पालक आपल्या मुलासाठी, मुलीसाठी, म्हणजे आपल्या मुलांसाठी स्पेशली कम्प्युटरमध्ये काहीतरी शिकायला पाहिजे म्हणून बाहेर पडतात आणि M S C I T कोर्सची माहिती घ्यायला इकडे तिकडे बऱ्याचशा केंद्रांमध्ये जातात. पण मी असं बघितलं आहे की खूप सारे पालकांना अधिकृत केंद्र आणि अनधिकृत केंद्र याच्याबद्दल काही माहीत नसल्याने ते फसतात आणि चुकीच्या ठिकाणी ॲडमिशन घेतात. तर आज आपण जरा या M S C I T कोर्सबद्दल जरा डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन घेऊया. पहिले तर तुम्हाला जर माहिती करायची असेल तर M S C I T dot M K C L अशी ही एक वेबसाईट आहे एम के सी एलची, त्याच्यावरती तुम्ही जाऊ शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला या होमपेजमध्ये एम एस सी आय टीचा हे असे काही बॅनर्स दिसतील आणि M S C I T कोर्सची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे बघता येईल की हा कोर्स किती महिन्याचा आहे. पहिले एम के सी एलबद्दल तुम्ही जाणून घेऊ शकता. त्याचबरोबर इथे तुम्हाला M S C I T कोर्सची माहिती भेटेल की M S C I T कोर्सचं इंट्रोडक्शन काय आहे, त्याला करण्यासाठी एलिजिबिलिटी काय आहे, कोणत्या मीडियममध्ये हा कोर्स अवेलेबल आहे, ड्युरेशन काय आहे त्याचा, त्याच्यातला सिलेबस काय आहे, एक्झामिनेशन कशा होतात, अशा खूप साऱ्या माहिती तुम्हाला इथे या बघता येतात. इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत, कधी ॲडमिशन घेता येईल आपल्याला, अशा तुम्ही या बॅच वाईज याची इन्फॉर्मेशन बघू शकता. एम एस सी आय टीचा एक अजून course M S C I T for school student, त्याचीही माहिती तुम्हाला इथे दिसेल, जे एम के सी एलने स्पेशली शालेय विद्यार्थ्यांसाठी, जे पाचवी ते नववीतले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा कोर्स चालू केलेला आहे, त्याचीही तुम्ही माहिती इथे बघू शकता. ॲडमिशन प्रोसेस काय आहे तेही तुम्ही इथे बघू शकता. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना किंवा पालकांना आपल्या आजूबाजूचा केंद्र कुठेतरी एम एस सी आय टीचा बोर्ड लिहिलेला दिसतोय, पण तो खरोखर अधिकृत आहे की नाही हे जर क्रॉस चेक करायचं असेल, हे चेक याची पडताळणी करायची असेल तर इथे बघा या सेक्शनमध्ये ॲडमिशन प्रोसेसच्या खाली इथे बघा to find out a M S C I T centre nearest to you याच्यावरती क्लिक करू शकता आणि तुमच्या आजूबाजूच्या सेंटरची माहिती तुम्ही इथे घेऊ शकता शकता आणि तुमच्या आजूबाजूच्या सेंटरची माहिती तुम्ही इथे घेऊ शकता. इथे क्लिक केल्यानंतर ऑथोराइज्ड लर्निंग सेंटर म्हणजे अधिकृत केंद्र कोणते कोणते आहे त्याची माहिती तुम्ही तीन प्रकारे सर्च करू शकता. एक सर्च बाय लोकेशन आहे की तुम्ही जिथे आहात त्याचा नियरेस्ट सेंटरचा लोकेशन तो बघेल ऑटोमॅटिकली, लोकेशन वाईज तुमच्या आजूबाजूचे केंद्रांची इथे गुगल मॅपवरती तुम्हाला लोकेशन दाखवेल. म्हणजे दुस पहिला हा झाला आपला लोकेशन वाईज सर्च करण्यासाठी. दुसऱ्यावरती क्लिक करून आपल्याला जर पिनकोड माहिती असेल तर पिनकोड टाकू शकतो आपण आणि पिनकोड पिनकोडच्या हिशोबाने आपल्याला इथे तुमच्या आजूबाजूला किती सेंटर आहेत त्याची यादी इथे मिळून जाते. तुम्हाला त्याचा डायरेक्शन शोधायचा असेल तर इथे गेट डायरेक्शनवर क्लिक करू शकता. त्याचा गेट डायरेक्शनचा इथे पूर्ण तुम्हाला मॅप येईल. जसं आपण गुगल मॅपमध्ये सर्च करतो तसं तुम्हाला बघता येईल. या केंद्राचं समजा तुम्हाला अख्खा पूर्ण ॲड्रेस जर तुम्हाला पाठ म्हणजे पाहिजे असेल तर तुम्ही एस एम एसच्याद्वारे तुम्हाला तुमच्या फोनवरती तो ॲड्रेस मागवता येतो. त्याचबरोबर तिसरा जो ऑप्शन दिलेला आहे सर्च बाय ॲड्रेस, तर इथे तुम्ही काय करू शकता, पहिले तुमचा जिल्हा सिलेक्ट करा की तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची इन्फॉर्मेशन पाहिजे. त्याच अनुसार इथे तालुका सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केलं की इकडे सर्चवर क्लिक केलं की तुमच्या तालुक्यातले सगळ्या अधिकृत केंद्रांची यादी ते तुम्हाला मिळून जाते. आता तुम्ही शोधू शकता की तुमच्या आजूबाजूचा केंद्र कुठे आहे आणि तो अधिकृत आहे की नाही त्याची माहिती इथे मिळून तुम्ही त्याच केंद्राशी संपर्क साधू शकता शकता. त्याचबरोबर एम के सी एलचे अजूनही इतर कोर्सेस चालतात, त्याला क्लिक असं म्हणतात. खूप साऱ्या करिअर उपयोगी कोर्सेस जे आपण बारावी नंतर करतो, ग्रॅज्युएशन नंतर करतो आणि ज्याच्यामुळे आपल्याला इझिली जॉब मिळू शकतात, असे करिअरचे कोर्सेस शिकवणारे पण केंद्र तुमच्या अवतीभोवती कुठे आहेत त्याचीही तुम्ही इथे माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण फक्त एवढाच होता की खूप सारे पालक बिचारे असे असतात की त्यांना काही माहीत नसतं आणि ते कुठेतरी नको त्या सेंटरमध्ये जाऊन ॲडमिशन घेतात, तो खरोखर अधिकृत पण नसतो आणि त्याच्यामुळे तुमच्या विद्यार्थ्यांना म्हणजे तुमच्या मुलांना मुलींना जे आपण शिक्षण द्यायचं असतं ते अर्धवट मिळतं. असं होऊ नये म्हणून तुम्ही पहिले ॲडमिशन घेण्याआधी तो खरोखर जो एम के सी एलचा केंद्र आहे, एम एस सी I टीचा अधिकृत केंद्र आहे की नाही त्याची पडताळणी करा आणि मगच ॲडमिशन घ्या. तर चला तर सगळ्यांना मला वाटतं आता एम के सी एलचे अधिकृत केंद्र कुठे आहे त्याची यादी शोधायला सोपं होऊन जाईल हा व्हिडिओ बघून. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच व्हिडिओ तुम्हाला अजून हवे असतील तर मला कमेंटमध्ये कमेंट करून तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे ते सांगा. आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलशी जर कनेक्टेड नाही आहात नाही आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बरोबर बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा अजून काही इन्फॉर्मेशनल व्हिडिओज येतील तर त्याची नोटिफिकेशन पण मिळत राहील.